नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज 15 डिसेंबर 2025 सर्वात महत्वाचा दिवस आहे. आज महाराष्ट्र सीईटी सेलचा रिझल्ट लागलाय. ज्या विद्यार्थ्यांना 113 पेक्षा जास्त मार्क्स आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना 144 पेक्षा जास्त मार्क्स आहेत ओपन आणि EWS, या सर्वांसाठी आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत AACCC मध्ये रजिस्ट्रेशन करून महाराष्ट्र राज्यामध्ये दत्ता मेघे होमिओपॅथिक आयुर्वेदिक होमिओपॅथिक medical College BHMS साठी टोटल पॅकेज 9 लाखामध्ये 1,82,000 रुपये पर इयर मॅनेजमेंट कोट्यामधून ऍडमिशन घेण्यासाठी संधी उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे असे विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबरवरती संपर्क करू शकतात. 55,000 रजिस्ट्रेशन करावं लागतं. 50,000 रुपये डिपॉझिट तुम्हाला 1 ते 1.5 महिन्यानंतर परत येतात. 5,000 रुपये तुम्हाला फीज आहे आणि हॉस्टेल मेस वेगळं आहे. आणि डीम्ड युनिव्हर्सिटीमधल्या होमिओपॅथिक म्हणजे BHMS साठी 9 लाखामध्ये महाराष्ट्र राज्यातल्या नागपूर शहरामध्ये एवढं चांगलं कॉलेज मिळू शकते. 113 पेक्षा जास्त मार्क्स असणारे विद्यार्थी संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.